आयुष्यातील सर्वात मोठा व खास दिवस म्हणजे लग्नाचा, असा साधारण 90% लोकांचा समज असतो. म्हणूनच हा आपला एकमेव अद्वितीय दिवस खास करण्यासाठी वाटेल ती गोष्ट करायला लोक तयार असतात. उत्तर प्रदेशातील हापूर येथील एका जोडप्याने कुटुंबियांसमोर असं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे त्यांचे लग्न जवळपास रद्दच झालं. इतकंच नव्हे तर नवऱ्याच्या कुटुंबाला चोपसुद्धा देण्यात आला. असं नेमकं घडलं तरी काय, चला पाहूया. वरमाला घालण्याच्या विधीदरम्यान अलीकडे अनेक जोडपं एकमेकांना आधी किस करतात आणि मग गळ्यात हार घालतात. विशेषतः शहरामध्ये आणि त्यातही प्रेमविवाह करणाऱ्या जोडप्यांसाठी तर ही खूप क्षुल्लक बाब आहे. पण हा ट्रेंड उत्तर प्रदेशातल्या हापूर गावी जेव्हा घडला तेव्हा नवरदेवासह त्याच्या कुटुंबाला सुद्धा नवरीकडच्या मंडळींना अक्षरशः रात्रीचा सूर्य दाखवला. झाला असं की वधूच्या गळ्यात हार घालताना वरानं तिचं चुंबन घेतलं. यावेळी नवरीचे कुटुंब इतकं भडकले की त्यांनी चक्क नवऱ्यालाच मारहाण केली. इतकंच नाही तर काही वऱ्हाडी मंडळींनी तर थेट स्टेजवर येऊन लाठीकाठीने नवरदेवाला बदडायला सुरुवात केली. दुसरीकडे वराने मात्र असा दावा केला की वधूलाच समारंभात चुंबन घ्यायचं होतं. यानंतर 5 जणांना जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. कोणतीही औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली नाही.